नमस्कार, मी काजल. आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. खास करून नवीन मुलींसाठी, ज्या नव्याने भाकरी शिकत आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी उपयुक्त ठरणार आहे. सोबतच भरपूर टिप्ससोबत मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे भाकरी बनवायला एक ताट किंवा परात घेऊयात. परातीमध्ये 2 ते 3 भाकरीचं मी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ मळायला पिठामध्ये लागेल तेवढेच पाणी घालायचे आहे. तुम्ही पाणी एकदम घातले तर पीठ पातळ होण्याची शक्यता आहे. असं बघा, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळलं भाकरी थापायलाही चांगली जमते आणि चांगली फुगते. पीठ बघा अशा प्रकारे मी मळून घेतले आहे. अशा प्रकारे पीठ मळून घेतलं की पिठाचा एक असा गोळा तयार करायचा आहे.
एका भाकरीसाठी जेवढा लागेल तेवढा बाजूला घ्यायचा आहे काढून गोळा, आणि तो गोळा परत चांगला मळून घ्यायचा आहे. बघा असं मी मळून घेतलेलं आहे.
मी मोठ्या भाकरी करते म्हणून इथे मी जरा मोठाच गोळा घेतला आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल ना तर आधी छोटाच पिठाचा गोळा घ्या. या गोळ्याला जरा पीठ लावून चपटा करून घ्यायचा आहे. मी बघा अशा पद्धतीने गोळा चपटा केला आहे. आता भाकरी थापून घ्यायची आहे. सुरुवातीला ना तुम्ही बिगिनर असाल तर एकाच हाताने भाकरी थापून घ्या. मी बघा कशी थापते भाकरी. भाकरी जर परातीला चिटकत असेल तर आधीमधी थोडंसं पीठ लावून परत भाकरी थापून घ्यायची आहे. अशी बघा हलक्या हाताने भाकरी थापून घ्यायची आहे. आता आपली भाकरी थापून झालेली आहे, तर ह्या भाकरीला शेकूयात. तवा मी पहिलेच चांगला गरम करून घेतलेला, तर भाकरी तव्यावर टाकून घ्यायची आहे. भाकरीला सर्व बाजूने पाणी लावायचं आहे. भाकरीचा कोणताही भाग सफेद दिसला नाही पाहिजे. इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. जर गॅस कमी केला तर भाकरी कच्ची राहणार. पाणी जरा सुकले की भाकरी पलटून घ्यायची आहे. तुम्हाला जर भीती वाटत असेल पलटायला तर भाकरीच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि नंतर मग भाकरी उलटण्याच्या साहाय्याने पलटायची.
भाकरीचं पाणी बघा सुकलेलं आहे, तर भाकरीला पलटून घेऊयात.
ही भाकरी शेकेपर्यंत दुसरी भाकरी देखील करून दाखवते. पहिली भाकरी कशी केली त्याचप्रमाणे दुसरी देखील करायची आहे.
बघा दुसरी भाकरी देखील थापून झालेली आहे.
भाकरीची दुसरी साईड देखील शेकलेली आहे, तर पलटून घेऊयात. अशा प्रकारे बघा, थोडीशी राहिलेली आहे शेकायची, थोडी मी परत ठेवलेली आहे. आता भाकरी पलटून घेऊयात. भाकरीला अजिबात दाबून शेकायचं नाही, हलक्या हाताने अलटीपलटी करून शेकायचं आहे. या प्रकारे बघा, पलटी मारलेली आहे मी भाकरी. बघा भाकरी फुगत आहे. भाकरी बघा कशी टम्म फुगली. अशा प्रकारे जर चांगलं पीठ मळलं तर भाकरी देखील अशी टम्म फुगते. तुम्ही बघू शकता भाकरी बघा किती टम्म फुगलेली आहे. तर बघा भाकरी भाजून झालेली आहे, तर टोपल्यामध्ये काढून घेऊयात आणि दुसरी भाकरी याचप्रमाणे भाजून घेऊयात.
ज्वारी ही फायबरयुक्त असते, त्यामुळे ज्वारीच्या भाकरीने गॅसेस, बद्धकोष्ठता, खाणं झाल्यावर जड वाटणे, पोट साफ न होणे अशा तक्रारी अगदी कमी होतात. ज्वारीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम प्रमाण अधिक असल्याने शरीराची एकूणच रोगप्रतिकारशक्ती वाढते. ज्वारीच्या भाकरीचा आहारात समावेश केल्याने शरीरातील इन्सुलिनची पातळी देखील नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तसेच शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठत नाही. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आभारी. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.